काय ग बाई?
का ग?
तुला आईने किती भारी साडी घेतली.
तुला नाही काय घेतली मग?
नाही घेतली बघ की मला असली घेतली.
कसली घेतली मग? चांगली घेतली की.
तुला सगळं आई पैसे घेते, तुला चांगल्या चांगल्या साड्या घेते, मलाच घेत नाही.
काय करते मला तर? तुला पण करते की. तू रोज रोज येते कधी मध्ये इथं, मी कधीतरी येते, वर्षात एकदा दोनदाच येते.
म्हणून चांगलं चांगलं नेती होय.
काय चांगलं नेती तवा? तुला आणि मला सारखंच असतं की, तरी तू तुझा भाऊ करते, कशामुळे करते तशी?
अगं आई तुला जीव लावती, मला नाही जीव लावत.
एकाच आईची दोन्ही पण हा.
मी कुठं म्हणतो तेव्हा एकच आईचं की, पण आई तुला जीव लावती लय.
नाही पण तू कधी पण भांडायला आलेली असती बघ, सारखीच तशीच करते.
तुम्ही दोघी लय जळता माझ्यावर, मी लय गोरी ना म्हणून.
अगं असू दे, आम्ही काळं का असा ना, पण तू गोरी ना, त्याच्यामुळे आम्ही का तुला म्हणतो का तिला चांगलं घेतलं आणि तिला चांगलं घेतलं? आई दोघीला पण सारखं घेते, आपण दोघीच नाही बहिणी बहिणी. मी मोठी तू बारकी, मग तू समजून घ्यायला नको का?
नाही पण तुम्ही पण लय दोघी दुजे भाव करता माझे.
नाही करीत ग, तू स्वतःच्या मनाला नको तसं लागून घेऊ. नको ग भांडत जाऊ जाऊ आई देखता. आई मला का करते? माझा नवरा शेतकरी, तुझा नवरा कामाला जातो, चार पैसे येतात, आम्हाला शेतात पैसे म्हणजे खर्च करावा लागतो, त्याच्यामुळं मला आई तशी करते ग. नको हे करत जात जाऊ. आणि माझी गरिबी तुला जरा चांगलं बघून दिलेलं आहे. आणि शेवट कसं आहे, शेतकऱ्याला शेतातला पैसा आल्याशिवाय त्याच्या हातात पैसा येत नाही, तसं नोकराला नोकरदाराला महिना भरला की पैसे येतात, त्याच्यामुळं मला आई जरा ही करते ग. नको ग तू राग मानू. आणि आपण दोघीच आहे, आईला आईच्या जीवाला बरं वाटतं असं हे केल्यानंतर, पुरींना बघितल्यानंतर घेतल्यानंतर बरं वाटतं, असं नको करीत जात जाऊ.
बाई चुकलं माझं, इथून पुढं नाही करणार तसं.
कितीतरी तुला चांगलं बघून दिलेलं आहे आईने, आईच्या डोळ्यात देखता आई कष्ट करते, कमवते, आणते, सण आला की माझ्या पुरीला हे घ्यायचं, माझ्या पुरीला ते घ्यायचं, पैसे साचून ठेवलेले असतात ग आईने.
ठीक आहे बाई, मी नाही भांडणार इथून पुढं.
समजून घ्यायचं.
आपण नाही आई समोर भांडायचं. आपण इथून पुढं आई संग जोपर्यंत आपली आई जिवंत आहे ना तोपर्यंत आई समोर आनंदी राहू आपण, अजिबात भांडायचं नाही. जर ठीक आहे तुझा नवरा गरीब आहे, तुम्ही शेतकरी आहेत ना, तर मी नाही त्याच्याशी वाद घालणार. तुला जसं घ्यायचं तसं तिने घेऊ दे. माझ्या नवऱ्याला जास्त पगार आहे ना, त्यामुळे मी काही पण घेऊ शकते, तसं तू घेऊ शकत नाही. त्यामुळे मला आज कळालं की त्यामुळे आई तुला चांगल्या साड्या घेते, चांगले पैसे देते. मला आज कळालं. त्याला मला माफ करताय.
हम्म.